नमस्कार, sarita's kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक खास रेसिपी बनवतोय आणि दोनशे टक्के सांगते, ही रेसिपी आजपर्यंत तुम्ही कधीच या पद्धतीने बनवली नसेल. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी दहा कांदे घेतले होते, त्यातील सहा कांदे मी उभे एकदम पातळ चिरून घेतले आहेत आणि राहिलेले चार कांदे अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. जो उभा पातळ चिरलेला कांदा आहे तो आपल्याला नंतर वापरायचा आहे आणि जो कांदा मी मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो एकदम पातळ चिरून घेतला आहे. यासोबतच आपण दुसरं साहित्य काय घेतले ते सुद्धा पाहूया. तर त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. त्यासोबतच पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्याचसोबत टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण यामध्ये बरोबर लक्षात ठेवा. ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपण या ठिकाणी घेतलेलं कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आहे. त्यासोबतच इथे मी पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या आणि एक दीड इंच इतकं आलं घेतलं आहे. त्यानंतर आता आपण या सर्व साहित्याची पेस्ट तयार करून घेऊयात. पण वाटण तयार करून घेताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कांद्याचं वाटण आपल्याला वेगळं बनवून घ्यायचं आहे आणि टोमॅटोचं वाटण आहे ते वेगळं बनवून घ्यायचं आहे. आपण जे कांद्याचं वाटण बनवून घेणार आहोत त्यामध्येच लसूण आणि आलंसुद्धा घालणार आहोत आणि हिरवी मिरची आणि टोमॅटो त्याचं वाटण आपण सेपरेट बनवून घेणार आहोत. आणि हा जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण पुढे वापरायचा आहे. तर सर्वात आधी आता आपण हे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेला कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता त्यामध्येच इथे मी ज्या पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या आणि आलं घालायचं, थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये कोणतंही साहित्य जाडसर नाही राहिलं पाहिजे, एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले, एकदम बारीक अशी मी याची पेस्ट तयार करून घेतली आहे आणि यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं. आता ही कांदा, आलं आणि लसणाची तयार करून घेतलेली पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, कांदा, आलं आणि लसूण आपल्याला वेगळं वाटून घ्यायचं आहे, हिरवी मिरची आणि टोमॅटो वेगळं वाटायचं आहे. तर इथे कांद्याची पेस्ट मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे, बाजूला ठेवूयात. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटो घेताना सुद्धा लक्षात ठेवा, टोमॅटो कच्चे घ्यायचे नाहीत, छान पिकलेले लालबुंद असे टोमॅटो घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या आपण घेतल्या होत्या त्या काढायच्या आणि आता टोमॅटो आणि हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लागलंच तर तुम्ही यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ शकता. तर इथे टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे मी टोमॅटो हिरवी मिरची मिक्सरला वाटून एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये तुम्हाला टोमॅटोचे किंवा मिरचीचे मोठे कण दिसत नसतील.
तर इथे आपली कांदा, आलं लसूण आणि टोमॅटोची वेगवेगळी पेस्ट तयार करून घेतली आहे आणि हा जो कांदा आहे तो आपण आता वापरणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. तुम्ही हा पदार्थ कुकरमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये, मोठ्या कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यानंतर आता यामध्ये पाच ते सहा मोठे चमचे तेल घालायचे. तर या ठिकाणी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी रिफाईंड ऑइलऐवजी मस्टर्ड ऑइल वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यासाठी इथे मी चार हिरवे वेलची घेतले आहेत. वेलची फोडून घ्यायची. चौदा ते पंधरा काळी मिरी, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दोन स्टार फूल, एक मोठी वेलची आणि चार ते पाच लवंगा घेतल्या आहेत. हे खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर इथे खडे मसाले मध्यम आचेवरती एक अर्धा मिनटं मी तेलामध्ये परतून घेतले आहेत. त्यानंतर आता जो कांदा आपण उभा पातळ चिरून घेतला होता तो सर्व कांदा यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती कांदा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. लक्षात ठेवा, कांद्याला जास्त सोनेरी रंग येऊ द्यायचा नाही किंवा कांदा करपू द्यायचा नाहीये. फक्त हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच कांदा यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतला आहे. जास्त कांद्याला सोनेरी रंग आला नाहीये किंवा कांदा करपला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये आपण जी कांदा आलं लसणाची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आणि आता मध्यम आचेवरती भाजून घेतलेल्या कांद्यासोबत कांद्याचा आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं. आता ही कांद्याची पेस्ट करताना आपण यामध्ये पाणी घातलं होतं, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल तयार केलेली पेस्ट वरती उडतीये. त्यामुळे काय करायचं, इथे मी कुकरच्या झाकणाची रिंग काढून ठेवली आहे. आता हे झाकण फक्त कुकरवरती झाकायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती ही जी कांद्याची पेस्ट आहे ती छान तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायची. आता ही कांद्याची पेस्ट भाजून होतीये तोपर्यंत मी तुम्हाला इथे दाखवते. हा पदार्थ बनवण्यासाठी मटण आणताना अशा पद्धतीने मोठ्या पीसमध्ये कट करून आणायचं आहे, लहान पीसमध्ये आणायचं नाही. त्याच पद्धतीने हे मटण एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून यातील एक्स्ट्रा पाणी मी निथळून घेतलं आहे. त्याचप्रमाणे हा पदार्थ बनवण्यासाठी मटण वापरताना फ्रेश वापरा. तर इथे कांदासुद्धा आपला छान भाजून झाला आहे. तुम्ही पाहू शकता बाजूनी कांद्याला किंवा जी कांद्याची पेस्ट होती त्याला तेल सुटलं आहे. यामध्ये जे पाणी होतं सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल यातून पाणी उडत होतं, ते सुद्धा उडत नाहीये, म्हणजे यातील पूर्ण पाणी निघून गेलं आहे. आता ही पेस्ट खालून एकदा एकसारखी आपण हलवून घेऊयात आणि झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनटं मध्यम आचेवरती ही पेस्ट पुन्हा शिजवून घेऊयात.
तर इथे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं ही तयार केलेली पेस्ट मी पुन्हा शिजवून घेतली आहे. झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा आणखी थोडंसं जास्त तेल याला बाजूनी सुटलं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जे काही शिल्लक थोडंफार पाणी किंवा मॉइश्चर राहिलं होतं ते सुद्धा पूर्णपणे निघून गेलं आहे. आता पुन्हा एकदा ही पेस्ट किंवा आपण भाजून घेतलेला जो कांदा आहे तो परतून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दीड किलो मटण घेतलं होतं ते सर्व मटण घालायचं. एकदम वेगळ्या पद्धतीने आणि चवीला भन्नाट तयार होणारी अशी इथे आपण ही मटणाची रेसिपी बनवतो आहे. याचं नाव काय आहे ते मी शेवटी तुम्हाला सांगेनच, पण मी तुम्हाला एक हिंट देते. जर तुम्हाला समजलं ही रेसिपी कोणती आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण या ठिकाणी मटणाची जी रेसिपी बनवतोय ती जास्त करून दिल्लीमध्ये बनवली जाते. दिल्लीमधली ही फेमस रेसिपी आहे. तर इथे सर्व मटण मी कुकरमध्ये काढून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक मोठा चमचा हळद, तीन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं तिखट आवडतं त्यानुसार यामध्ये मिरची पावडर घालू शकता. कारण आपण वाटण तयार करून घेताना यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे. आता हळद आणि लाल मिरची पावडर घालून झाली की आता हे मटण आपण जो भाजून घेतलेला मसाला आहे त्याच्यासोबत मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. तर इथे सर्व मटण भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मी मिक्स करून घेतलं आहे. एक दोन मिनटं याच पद्धतीने मिक्स करत परतूनसुद्धा घेतलं आहे. त्यानंतर कुकरच्या झाकणाची रिंग काढलेली आहे, मी अजून लावलेली नाही आहे. झाकण कुकरवरती झाकायचं आणि मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं हे मटण छान असं वाफवून घ्यायचं. यामध्ये एक थेंबभरही पाणी घातलं नाही आहे. मटणाला स्वतःचं जे पाणी सुटतं त्यामध्येच हे मटण एक दोन ते तीन मिनटं मी वाफवून घेणार आहे. तर इथे एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून मटण मी छान वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता यामध्ये एक थेंबभरही पाणी घातलं नव्हतं तरीसुद्धा मटणाला बाजूनी थोडं थोडं पाणी सुटलं आहे. आता हे मटण आपण पुन्हा खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे मटण मी खालून एकदा एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता यावेळी पाच ते सात मिनटं झाकण ठेवून हे मटण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मध्यम आचेवरती एक सात मिनटं हे मटण मी छान असं वाफवून घेतलं आहे. पाहू शकता आधीपेक्षा सुद्धा जास्त पाणी मटणाला सुटलं आहे. यामध्ये आपण ना एक थेंबभरही पाण्याचा वापर केला होता किंवा मीठ घातलं होतं तरीसुद्धा या मटणाला स्वतःचं असं एकदम छान असं पाणी सुटले. तर इथे हे मटण खालून एकसारखं मिक्स करून हे छान असं मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये आपण जी टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे ती पेस्ट घालायची. आता टोमॅटो घातले त्यामुळे यामध्ये याच स्टेपला चवीनुसार मीठ घालायचं. तर इथे मी दोन चमचे इतकं यामध्ये मीठ घालणार आहे. इथे मी जे मीठ वापरले ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे, बाकी तुम्ही चवीनुसार घालू शकता. टोमॅटोची पेस्ट आणि मीठ घातल्यानंतर आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घेऊयात. ही टोमॅटोची पेस्ट हे जे मटण आहे त्यामध्ये एकसारखी मिक्स झाली पाहिजे.
तर इथे सर्व टोमॅटोची पेस्ट मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आता टोमॅटोची पेस्ट आणि आपण यामध्ये मीठ घातलं आहे त्यामुळे तर याला पाणी सुटणारच आहे आणि त्या सुटणाऱ्या पाण्यामध्येच हे मटण आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. अधूनमधून झाकण काढून हे मटण खालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा हे मटण वाफवून घ्यायचं. असं पंधरा ते वीस मिनटं हे मटण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता हे मटण वाफवून होतंय तोपर्यंत याच्यामध्ये घालण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणीच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर इथे एक दहा मिनटं हे मटण मध्यम आचेवरती मी छान असं वाफवून घेतलं आहे. याच्या आधीही मी याच्यावरचं झाकण काढून हे मटण खालून एकसारखं मिक्स करून घेतलं होतं. दहा मिनिटांनी मी पुन्हा याच्यावरचं झाकण काढून हे खालून एकसारखं मिक्स करून घेतेय. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पुन्हा दहा ते पंधरा मिनटं हे मटण याच पद्धतीने वाफवून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल यामध्ये आपण पाणी वापरलं नाहीये तरीसुद्धा मटणाला एकदम छान असं पाणी सुटलं आहे. तर इथे झाकण काढून अधूनमधून मिक्स करत हे मटण एक पंधरा ते वीस मिनटं मी छान असं वाफवून घेतलंय. तुम्ही पाहू शकता किती छान पाणी सुटलंय. त्यानंतर आता पुन्हा एकदा हे मटण खालून आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पाणी याला भरपूर प्रमाणामध्ये सुटलं आहे, खाली हे मटण लागलं सुद्धा नाहीये. त्यानंतर आता यामध्ये राहिलेले सर्व पावडर मसाले घालून घेऊयात. त्यासाठी यामध्ये इथे मी दोन चमचे धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. धणे पावडर थोडीशी जास्त प्रमाणामध्ये वापरायची आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची जाडसर पावडर करून घेतली आहे, ती घालायची. तुम्ही कच्चे जिरे वापरले तरी चालतील. आणि दोन चमचे या ठिकाणी मी मटन मसाला घेतला आहे. मटन मसाला नसेल तर त्याऐवजी दोन चमचे गरम मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. जर मटन मसाला नसेल तर त्याऐवजी जर दोन चमचे गरम मसाला वापरला तर दोनच चमचे वापरा, अडीच चमचे वापरू नका. त्यानंतर आता हे पावडर मसाले घातले की हे पावडर मसालेसुद्धा या मटणामध्ये छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तर इथे सर्व पावडर मसाले या मटणामध्ये तयार होणाऱ्या ग्रेव्हीमध्ये छान एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. त्यानंतर आता पुन्हा कुकरवरती झाकण ठेवायचं. मध्यम आचेवरती पुन्हा एक पाच ते सहा मिनटं हे मटण छान असं वाफवून घ्यायचं. म्हणजे आपण यामध्ये जे काही पावडर मसाले घातले आहेत त्याचे फ्लेवर्स या ग्रेव्हीमध्ये छान उतरतील. तर इथे एक पाच ते सहा मिनटं झाले आहेत. पावडर मसाले घातल्यानंतर मटण पाच ते सहा मिनटं छान वाफवून घेतले. पुन्हा एकदा खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. इतका छान घमघमाट सुटला आहे याचा. आणि आपण यामध्ये जे काही पावडर मसाले घातले होते ना त्याचासुद्धा फ्लेवर यामध्ये एकदम मस्त उतरलाय.
आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा मध्यम आचेवरती एक पाच ते सहा मिनटं हे मटण वाफवून घ्यायचं. जेवढं हे मटण तुम्ही पाण्याचा एक थेंबही न वापरता मटणाला जे सुटणारं पाणी आहे, मसाल्यांमुळे जे सुटणारं पाणी आहे त्यामध्ये वाफवून घ्याल तेवढी या मटणाची चव वाढते आणि मटण चवीला भन्नाट अप्रतिम लागतं. या पद्धतीने जर मटण तुम्ही घरी बनवलं ना तर नक्कीच बाहेर जेवायला जाणं विसरून जाल आणि नेहमी याच पद्धतीने बनवाल. तर इथे एक पाच ते सहा मिनटं मध्यम आचेवरती हे मटण मी आणखी वाफवून घेतलंय. झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा सुद्धा आणखी छान असं पाणी याला सुटलं आहे. थोडा थोडा वरती तवंगसुद्धा यायला लागलाय. आता पुन्हा हे खालून एकसारखं मिक्स करून घेऊयात. खालून एकसारखं मिक्स यासाठी करून घ्यायचं कारण मटण खाली लागून करपणार नाही किंवा खाली लागणार नाही यासाठी. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा पाच ते सहा मिनटं हे वाफवून घ्यायचं. तर इथे पुन्हा पाच ते सहा मिनटं हे मटण मी झाकण ठेवून छान वाफवून घेतले. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही आत्ताच किती मस्त दिसतीये. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. आता हे मटण आपण जवळजवळ पाणी न घालता फक्त झाकण ठेवून एक तीस ते पस्तीस मिनटं वाफवून घेतलं आहे. आता या स्टेपला यामध्ये पाणी घालायचं. जर तुम्हाला पाणी नसेल घालायचं, या पद्धतीनेच हे मटण शिजवून घ्यायचं असेल आणि खायचं असेल तरी चालेल, पण मला या ठिकाणी थोडीशी ग्रेव्ही बनवायची आहे जेणेकरून आपण ही मटन ग्रेव्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा ज्यांना भात चपाती नाही आवडत, भाकरी आवडते ते लोक भाकरीसोबत खाऊ शकतील यासाठी. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं, ते सर्व पाणी मी यामध्ये घालणार आहे, कारण हे मटण अजून शिजलेलं नाही आहे, मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जे पाणी घातले ते थोड्याफार प्रमाणामध्ये आणखी आटणार आहे, कमी होणार आहे. त्यासाठी दोन ते अडीच ग्लास पाणी मी यामध्ये घातले. पाणी गरम करूनच घालायचं आहे, थंड पाणी यामध्ये घालायचं नाही. आणि या ठिकाणी अडीच ग्लास पाणी घालून सुद्धा जी ग्रेव्ही तयार होणार आहे ती नऊ ते दहा जणांना अगदी सहज पुरते. त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी ही ग्रेव्ही बनवू शकता. आता पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. कुकरच्या झाकणाला रिंग लावली आहे. आता कुकरला झाकण लावायचं, शिट्टी काढून झाकण लावायचं म्हणजे हवा बसत नाही आणि कुकरचं झाकण खराब होत नाही. आता कुकरचं झाकण लावलं की मध्यम आचेवरती या कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण आपण आधीसुद्धा हे मटण एक तीस ते पस्तीस मिनटं वाफवून घेतलं आहे. तर इथे कुकरची चौथी शिट्टी झाली आहे, गॅस बंद करायचा आणि हा कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता तुम्हाला जर हवं असेल तर कुकरला शिट्टी न करता तुम्ही असंच हे मटण शिजवून घेऊ शकता. आणि कुकरच्या शिट्ट्या किती करायच्या हे तुम्ही मटण कसं घेतलंय कोवळं जून त्यावरती सुद्धा अवलंबून राहील. तर इथे कुकर पूर्णपणे थंड झालाय, तुम्ही पाहू शकता पूर्ण हवा गेली आहे. आता झाकण काढूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यानंतर एकदम झणझणीत अशी ही मटन करी तयार झाली आहे. वरती तुम्ही तर्री पाहू शकता काय मस्त आली आहे.
तर आपल्याला यामध्ये ना आणखी एक महत्त्वाचा पदार्थ घालायचा आहे, तो आपण पुढे घालणार आहोत. पण त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता मटणसुद्धा एकदम छान आणि मऊसूद असं शिजलं आहे. त्यानंतर आता यामध्ये जो महत्त्वाचा पदार्थ आपल्याला घालायचा आहे तो घालूया. तर त्यासाठी सर्वात आधी गॅस बंद होता तो चालू करायचा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे ती घालायची. तर कसुरी मेथी घालताना अशा पद्धतीने हाताने चुरून यामध्ये घालायची आहे, म्हणजे याचा फ्लेवर पदार्थामध्ये छान उतरतो. आणि या दिल्ली स्पेशल मटन कोरम्याला वेगळी आणि स्पेशल चव आणणारा पदार्थ म्हणजे केवडा वॉटर. तर या ठिकाणी एक दोन ते तीन चमचे केवडा वॉटर आपल्याला घालायचं आहे. केवडा वॉटर घातल्याशिवाय या मटन कोरम्याला हवी अशी टेस्ट येत नाही. केवडा वॉटर घातलं की हा मटन कोरमा चवीला भन्नाट लागतो. आणि या ठिकाणी आपण दिल्ली स्पेशल मस्त झणझणीत घट्टसर आणि तर्रीदार मटन कोरमा बनवला आहे. चवीला भन्नाट लागतो आणि तुम्ही पाहिलं असेल जितकं नाव अवघड वाटतंय तितकं बनवायला अवघड नाहीये, एकदम सोपं आहे. केवडा वॉटर कसुरी मेथी घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती हा मटन कोरमा छान असा उकळवून घ्यायचा. तर इथे एक दोन ते तीन मिनटं मटन कोरमा मध्यम आचेवरती मी छान असा उकळवून घेतलाय. तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा हा मटन कोरमा आणखी तुम्हाला घट्टसर झालेला दिसेल. थंड केल्यानंतर याची ग्रेव्ही आणखी घट्टसर होते. आता गॅस बंद करायचा आणि हा मटन कोरमा आपण सर्व करूया. तर इथे झणझणीत घट्टसर आणि चवीला भन्नाट असा दिल्ली स्पेशल मटन कोरमा बनवून तयार आहे. मी यासोबत मस्त असा गव्हाच्या पिठाचा फुलका सर्व केला होता. तुम्ही रोटी, नान किंवा गरमागरम भातासोबत सुद्धा हा मटन कोरमा खाऊ शकता. चवीला भन्नाट अप्रतिम लागतो. आणि तुम्ही सुद्धा एकदा हा दिल्ली स्पेशल मटन कोरमा नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.